दादू घाडगे, राहणार जिहे, 257 कोरेगाव कोरेगाव मतदार विधानसभा मतदारसंघातील एक जागृत सुज्ञ मतदार आहे. कोरेगाव मतदारसंघामध्ये विधानसभा यादीतील एका अनामिक व्यक्तीनं, ज्याचं नावही आम्हाला माहिती नाही, आमच्या मतदार यादीतील माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांवर आक्षेप घेतला आहे. तो आक्षेप निराधार आहे, त्याला कुठलाही पुरावा नाही. मी पहिल्यापासून माझी जन्मभूमी हे गावी मतदान करत आलेलो आहे आणि इथून पुढं तिथंच करत राहणार आहे. माझं इंडियामध्ये कुठल्याही अन्य ठिकाणी दुबार नोंद नसताना त्यांना खोटा आक्षेप घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या पवित्र घटनेच्या अधिकाराचा हिरवून घेण्याचा हा आमच्या अन्याय आहे. मतदानापासून वंचित ठेवण्याचा हा एक कुटील प्रश्न आहे. या विकृत मनोप्रवृत्तीच्या माणसाच्या नादी लागून प्रशासनाही या उन्हातानामध्ये माझ्यासारख्या या 77 वर्षाच्या ज्येष्ठाला पळायला लावले, हे खेदजनक, वेदनादायी आहे. अशा पद्धतीनं ज्या विचित्र विक्षिप्तपणे तक्रार करणाऱ्या माणसाला प्रशासनानं प्राधान्य देऊन अशा पद्धतीनं प्रशासनासमोर कामाला लावू नये अशी एक अपेक्षा आहे. जर या ठिकाणी मला न्याय मिळाला नाही तर इथून पुढं मी जिल्हा अधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी, राज्य निवडणूक अधिकारी आणि भारत निवडणूक आयोग इथपर्यंत मी पोहोचणार आहे. गरज पडली तर मी कोर्टामध्ये जाऊन मागासवर्गीय कुटुंबाला मतदानाच्या पवित्र हक्कापासून दूर ठेवण्याचा हा अनिष्ट प्रयत्न, निषेधार्ह प्रयत्न असल्यामुळे मी ॲट्रॉसिटीचा गुन्हासुद्धा दाखल करायला मागं पुढं पाहणार नाही. फक्त वाट पाहतोय की आता या ठिकाणी कोरेगाव तहसील का प्रांत अधिकार्यालयामध्ये ह्या आक्षेपाचा कशा पद्धतीने न्यायदान होते, ते जर न्यायदान अन्यायकारक पद्धतीने दिले गेले तर मी इथून पुढं पुढची वाटचाल करून मी न्याय मिळवून घेणार आहे. धन्यवाद.